या ठिकाणी आपण हरभऱ्याचं प्लॉट पाहत आहोत. तर हरभरा आपल्याला माहीत आहे की द्विदलवर्गीय एक धान्य आहे आणि याच्यापासून आपल्याला या कडधान्यातून खूप मोठ्या प्रमाणात प्रथिनाची पूर्तता होते, जी शरीराला खूप गरजेची आहे. त्याचबरोबर हे पीक ज्यावेळेस निघून जातं, ते निघून गेल्यानंतर याच्या ज्या गाठी आहेत, ज्या गाठी नत्राच्या आहेत, ते पुढील पिकासाठी पूरक असतात. म्हणजे जे आपल्याला पिकामध्ये सर्वात जास्त लागणार आहे ते म्हणजे नत्र, आणि ते जे नत्र आहे ते या ठिकाणी आपल्याला या हरभऱ्याच्या मुळ्याला तुम्ही खाली पाहू शकता की या ठिकाणी काय आहेत, या गाठी आहेत. हा लक्षात, या गाठी कशाच्या आहेत? नत्राच्या आहेत. म्हणजे हे तर जे पीक आहे ते हरभऱ्याचं आहे, पण या ज्या गाठी आहेत त्या कशाच्या आहेत? नत्राच्या गाठी आहेत. म्हणजे हे जे नत्र आहे ते रासायनिक जे आपण युरिया टाकतो त्या नत्रापेक्षा हे पूरक आहे का? कारण हे सावकाशपणे या ठिकाणी पुढच्या पिकाला उपलब्ध होत राहतं. म्हणजे अशा पद्धतीनं हे पीक फक्त आपल्याला धान्य देत नाही, म्हणजे फक्त आपल्याला हरभराच मिळणार नाही, तर पुढील पिकासाठी याचं खत सुद्धा होणार आहे. म्हणून तूर घेत असताना तूर पिकामध्ये आंतरपीक म्हणून आपण हरभऱ्याची टोकण करू शकतो, जेणेकरून एक आंतरपीक म्हणून आपण त्याचा उपयोग करतोच, त्याचबरोबर एक पिकाला खाद म्हणजे खत म्हणून त्याचा वापर होत असतो. ज्यावेळेस आपण हरभरा काढतो त्यावेळेस या नत्राच्या गाठी ज्या आहेत ते या ठिकाणी आपल्याला ऊसासाठी खत म्हणून या ठिकाणी पूरक ठरतात. तर हे डबल फायदा या ठिकाणी करून घेण्यासाठी जे सधन शेतकरी असतात ते ऊसाचं बियाणं लावल्यानंतर लगेच या ठिकाणी पाठीमागे टोकण करून घेतात. आता सध्या जे आहे ते या ठिकाणी आणखीन काही दिवसानंतर ह्या ही जी अवस्था आहे ती संपून फुलाच्या अवस्थेमध्ये जाईल. म्हणजे ही सध्या काय की फुलाच्या पूर्वस्थितीमधील ही अवस्था आहे. काही ठिकाणी तुम्ही बघू शकता की आता या ठिकाणी बघा हे फुल आलेलं आहे, म्हणजे काय की ही अवस्था सुरू झालेली आहे, म्हणजे फ्लॉवरिंग स्टेज याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर आणखीन काही दिवसांना अशा असंख्य फुलांची संख्या या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर पुढचं जे स्टेज आहे फुलधारणेनंतर फळधारणा, त्यावेळेस आपल्याला काही कीटकनाशकांची फवारणी करावी लागते, जेणेकरून आपलं उत्पन्न आपल्याला टिकवता येईल. ठीक आहे, तर आज आपण काय माहिती घेतलं की या ठिकाणी हरभरा पीक जो आहे त्याचं जीवनशैली त्याची कशी आहे आणि त्याचे या ठिकाणी स्टेज कोणते आहेत याविषयी माहिती घेतलेलं आहे. आता आपण पुढील जो या ठिकाणी क्षेत्रभेटीमध्ये घटक घेणार आहोत तो म्हणजे दुग्ध व्यवसाय, त्याचे फायदे तोटे कसं केलं पाहिजे, त्याचं जीवन म्हणजे दैनिक कार्यक्रम कसा असतो, या सगळ्या विषयी आपण आता तिथं माहिती घेऊया. ठीक आहे.